आणि आता पहिलीच बातमी शेतकरी संपाविषयीची आहे, कारण आज शेतकरी संपाचा पाचवा दिवस आहे. संपावर गेलेल्या शेतकऱ्यांनी आज MAHARASHTRA बंदची हाक दिली आहे. आपण बघतोय की एक जून पासून राज्यातले शेतकरी हे संपावर गेले आहेत. त्यांनी दूध पुरवठा बंद केलाय, भाजीपाल्यांचे ट्रक पाठवणं देखील बंद केलंय. त्यामुळे भाजी आणि दुधाची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे महागाई कुठेतरी वाढली आहे. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटना बंदमध्ये सहभागी असून बंद शांततेत पार पाडण्याचं आवाहन राजू शेट्टी यांनी केलं आहे. मोदींनी स्वामीनाथन आयोगाचं आश्वासन पाळलेलं नाही. स्वामीनाथन आयोग लागू करण्यासाठी केंद्र सरकारवरती दबाव टाकण्यासाठी आणि शेतकरी संपाला राष्ट्रीय स्वरूप देण्यासाठी सोळा तारखेला राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या नेत्यांची सभा दिल्लीत होणार असल्याचं आता शेट्टी यांनी सांगितलंय. आपण बघतोय की संपावर गेलेल्या शेतकऱ्यांनी आज ही MAHARASHTRA बंदची हाक दिली आहे. या संदर्भातच आपण अधिक माहिती घेणार आपले पुण्याचे रिपोर्टर अश्विनी सातोडोकेकडून. अश्विनी, आपण बघतोय की आज शेतकऱ्यांनी ही MAHARASHTRA बंदची हाक दिली आहे. भाजीपाल्यांचा ट्रक पाठवणं बंद केलंय, दूध पुरवठा कुठेतरी खंड केलाय. सध्याची परिस्थिती पुण्यातली काय सांगशील?
लिनल, संपा जो बंदची हाक दिलेली आहे त्याला प्रतिसाद मिळताना दिसतोय. भाज्यांची आवक असेल, दुधाची आवक असेल ती कमी प्रमाणात झालेली आहे. नगरमध्ये बंदला कडकडीत प्रतिसाद जो आहे तो मिळतोय. अनेक तालुक्यांमध्ये दूध संकलन जे आहे त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याचप्रमाणे शिवसेना सुद्धा नगरमध्ये आता या बंदमध्ये सहभागी झाली आहे. काल रात्री त्यांनी सहा ट्रक जे आहेत दुधाचे ते फोडले. या ठिकाणी राजहंस डेअरीच्या वतीनं दूध संकलन जे ते चालू होतं, पण शेतकऱ्यांचा रोष पाहिल्यानंतर ते दूध संकलन जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये रात्री जवळजवळ अकरा वाजेपर्यंत शंभर गाड्या मालाची आवक जी आहे ती झाली होती, पण सकाळी पुन्हा ती आवक कमी झालेली आहे. ठिकठिकाणी आता शेतकरी जे आहेत ते मोठ्या संख्येने रस्त्यावरती थोड्या वेळाने उतरायला सुरुवात होईल, पण दुधावरती आणि भाजीपाल्यावरती याचा जो परिणाम आहे तो आता पाहायला मिळतोय. येताना आता रस्त्यामध्ये ठिकठिकाणची जी दुकानं आहेत ती सुद्धा बंद असल्याची पाहायला मिळालंय. एकूणच या संपाला मिळणारा जो प्रतिसाद आहे तो वाढताना दिसतोय. काही ठिकाणी हिंसक वळण लागण्याचे प्रकार जे आहेत ते घडतात, पण तसं असलं तरी सुद्धा हा बंद शांततेमध्ये पार पाडला जावा असं आवाहन शेतकऱ्यांच्या वतीनं आणि शेतकरी संघटनेच्या नेत्यांच्या वतीनंही करण्यात येते. लिनल.
नक्कीच आपण म्हणू शकतो की पुण्यामध्ये ही सध्या परिस्थिती आहे आणि या संदर्भातच आपण NASHIK मध्ये सध्या काय परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत उमेश अवनकरकडून. उमेश, आपण बघतोय की शेतकरी संपाचा हा पाचवा दिवस आहे. दरम्यान आपण शेतकऱ्यांनी आहे ती MAHARASHTRA बंदची हाक दिली, दूध पुरवठा बंद झालाय, भाजीपाल्यांचा ट्रक पाठवणं बंद केलंय, कुठेतरी महागाई वाढलेली दिसते. सध्या तिकडे काय परिस्थिती आहे सांगशील?
लिनन, खरं तर पुणतांबा हे या संपाचं केंद्रबिंदू होतं, परंतु काही अंशी मागण्या मान्य केल्यानंतर ते संपाचं केंद्रबिंदू हे NASHIK झालं. काल देखील NASHIK जिल्ह्यातले शेतकरी आणि राज्यातून काही शेतकरी संघटनेचे काही पद पदाधिकारी या ठिकाणी NASHIK मध्ये आले होते. NASHIK मध्ये काल त्यांची बैठक झाली आणि आज MAHARASHTRA बंदचं आवाहन या ठिकाणी काल शेतकऱ्यांच्या काही संघटनांनी केलं, काही प्रमुख सदस्यांनी केलं. मात्र हा जो संप बंद आहे हा शांततेच्या मार्गाने या ठिकाणी करावा असं आवाहन देखील या बैठकीत करण्यात आलं. मात्र हा MAHARASHTRA बंद असताना शेतकऱ्यांनी आपल्या बायका मुलांचं त्याचबरोबर जे काही जनावर आहे ते घेऊन रस्त्यावर उतरावा, चक्का जाम करावा आणि या चक्का जामच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना एक संदेश द्यावा की आम्ही देखील या ठिकाणी पूर्णपणे चक्काजाम आंदोलन करू शकतो, चक्काजाम MAHARASHTRA बंद करू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी आमच्या मागण्या या ठिकाणी पूर्ण कराव्यात, अन्यथा आज जर मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जर मागण्या मान्य केल्या नाही तर उद्या पुन्हा एक नवीन कोर कमिटीची बैठक, कोर कमिटीची स्थापना ही NASHIK मध्ये होऊन मुंबईला या ठिकाणी बैठक होईल आणि मुख्यमंत्र्यांनी जर चर्चेसाठी बोलवलं तर या ठिकाणी आम्ही चर्चा करण्यास तयार आहोत असं देखील या बैठकीत सांगण्यात आलं. मात्र काही अंशी या ठिकाणी हा जो महा काल रात्री बारा वाजेपासून MAHARASHTRA बंदची हाक ही NASHIK जिल्ह्यात देखील देण्यात आलेली आहे. MAHARASHTRA बंद आहे, NASHIK जिल्ह्याचा देखील यात समावेश आहे. मात्र अद्याप कुठलेही अनुचित प्रकार या ठिकाणी या बंदच्या माध्यमातून घडलेला नाही, कारण की पालकमंत्र्यांनी देखील बंद पुकारणारे हे सराईत गुन्हेगार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. त्याचा देखील आज कुठेतरी परिणाम होतो का याकडे देखील पोलीस प्रशासनाचं संपूर्णपणे लक्ष आहे. ग्रामीण पोलीस, शहर पोलीस हे देखील या संपूर्ण MAHARASHTRA बंदवर या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. जर कुठल्या कुठे अनुचित प्रकार जर घडला तर पोलीस त्या शेतकऱ्यांना ताब्यात घेतील, कारण की NASHIK जिल्ह्यात सगळ्यात मोठा आकडा हा पोलिसांवर गुन्हे नोंदवण्याचा आहे, त्याचा देखील काल या ठिकाणी कालच्या बैठकीत निषेध करण्यात आला. त्यामुळे या बैठकीतला निषेध हा जर शेतकऱ्यांनी किंवा संघटनांनी जर रस्त्यावर उतरून केला किंवा काही तोडफोड झाली तर मोठा अनर्थ किंवा मोठी या ठिकाणी हानी ही मालमत्तेची होऊ शकते. त्यामुळे आता सध्या तरी कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडलेला नाही. संपूर्ण या MAHARASHTRA बंदवर पोलिसांची देखील करडी नजर असणार आहे. लिनन.
नक्की नक्कीच आपण म्हणू शकतो NASHIK मध्ये अत्यंत शांतपणे हा जो संप आहे तो सुरू आहे. धन्यवाद उमेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आणि MANMAADबद्दल आता आपण अधिक माहिती घेणार आपले रिपोर्टर जुनेद शेखकडून. जुनेद, संपाचा पाचवा दिवस आहे, MAHARASHTRA बंदची हाक दिलेली आहे, दरम्यान बाजार समित्या बंद आहेत, काय नेमकी परिस्थिती आहे सांगशील?
शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी शेतकरी संघटनांनी पुकारलेल्या MAHARASHTRA बंदला MANMAD शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कडकडीत बंद आहे. सर्व व्यापारी व दुकानदारांनी आपले दुकाने बंद ठेवून शेतकऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे. हीच परिस्थिती नांदगाव, येवला, चांदवड, मालेगाव आदी तालुक्यातही आहे. तिथेही सर्व ठिकाणी कडकडीत बंद आहे. सर्वांनी शेतकऱ्यांच्या मागण्या ह्या रास्त आहे, शासनाने त्या मान्य करावे यासाठी शेतकऱ्यांनी पुकारलेल्या या बंदला सर्वांनीच उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला असल्याचे दिसून येत आहे. सर्व ठिकाणी कडकडीत बंद आहे. लीना.
त्यामुळे MANMADमध्ये हा कडकडीत बंद दिसून येतोय. जुनेद, धन्यवाद तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान NAVI MUMBAIमध्ये एकंदर काय परिस्थिती आपण जाणून घेणार आपले रिपोर्टर शैलेश तवटेकडून. शैलेश, वाशीमधले एपीएमसी मार्केट सुद्धा आता बंद आहे. आपण हा संप बघतोय की सगळीकडेच आक्रमक झालाय, दरम्यान त्या ठिकाणची काय परिस्थिती आहे?
नक्कीच मुंबईची परिस्थिती वेगळी आहे. आज पाचवा दिवस आहे आणि आज MAHARASHTRA बंद आहे. मात्र मुंबईमध्ये जसा प्रतिसाद मिळायला पाहिजे तसा प्रतिसाद नाहीये, कारण आज सकाळपासून साडेचारशे गाड्यांची भाज्यांची आवक झालेली आहे. त्यामध्ये सत्तर टक्के ह्या परराज्यातून गाड्या येतात आणि तीस टक्के ज्या गाड्या आहेत ह्या MAHARASHTRAतून आलेल्या आहेत. NASHIK, PUNE ही या भागातून सुद्धा गाडी आलेली आहे, कारण पोलीस संरक्षणातून काही गाड्या ज्या मुंबई मार्केटमध्ये पोहोचलेल्या आहेत. कांद्याची सुद्धा आज मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे, जी दोन दिवसापूर्वी फक्त एकही गाडी आली नव्हती. काल दोन शनिवारी दोन गाड्या आल्या होत्या, मात्र आज साठ गाड्यांची आवक झालेली आहे कांद्याची. बटाट्याची सुद्धा तीच अवस्था आहे, साधारण एक साठ ते सत्तर गाड्यांची आवक झालेली आहे. फ्रूटची सुद्धा साधारण एक चाळीस गाड्यांची आवक झालेली आहे. त्यामुळे एकंदरीत प्रतिसाद आपल्याला चांगला किंवा उत्स्फूर्त असं म्हणता येणार नाही, कारण मुंबईमध्ये ज्या पद्धतीने, कारण आशिया खंडातली सर्वात मोठी बाजारपेठ मानली जाते, यामध्ये <clears throat> MAHARASHTRAसहित पूर्ण देशातून देशभरातून हा जो माल जो आहे, भाजीपाला असेल किंवा कांदा बटाटा असेल, हा या मार्केटमध्ये येतो. पण जसा आज बंद आहे, पण या बंदचा प्रतिसाद मिळाला नाही. ज्या पद्धतीने शेतकरी संपावर आहे, शेतकऱ्यांचा हा बंद आहे, पण आज NASHIK आणि पुण्यावरूनच गाड्या ज्या आहेत त्या तीस टक्के गाड्या ज्या आहेत त्या NASHIKवरून आलेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी <clears throat> मुख्यमंत्र्यांच्या ज्या पद्धतीनं या संपानंतर जी भूमिका घेतली होती, ज्या संपला कुठेतरी छेद करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं असा आरोप झाला, त्यानंतर कुठेतरी आज व्यापारी वर्गाला सुद्धा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी असं टार्गेट केलंय की ज्या पद्धतीनं या संपाला कुठलंही वेगळं वळण मिळू नये किंवा एक प्रतिसाद मिळू नये म्हणून एक कदाचित ही केलेली एक नवी खेळी असेल. व्यापारावर कुठेतरी दबाव टाकून ह्या गाड्या ज्या आहेत त्या मुंबईमध्ये पोहोचल्या आहेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये सध्या असा उत्स्फूर्त प्रतिसाद या बंदला दिसत नाहीये.
नक्कीच आपण म्हणू शकतो की कुठेतरी संमिश्र प्रतिसाद आहे मुंबईमध्ये. धन्यवाद शैलेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.